बऱ्याच दिवसापासून ठरवलं होतं की म्हटलं उपवासाचे biscuit बनवायचे. आता ॲक्च्युली नवरात्र पण येतं आहे, तर त्यासाठी आज मी उपवासाचे biscuit बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघितलं असेलच, खूपच खुसखुशीत बनलेले. तर आता इथे एक बोल किंवा कटोरं घेऊन पाव कप तूप घ्यायचं आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही कोणताही कप घेऊ शकता. इथे मी मेजरिंग कपमधला पाव कप घेतलेला. जर तुम्ही एक कप घेतला असेल वेगळा किंवा कटोरं घेतलं असेल तर तेच कटोरं किंवा कप शेवटपर्यंत लास्टपर्यंत ठेवायचं मेजरमेंटसाठी. आणि 1/3 कप पिठी साखर घेतलेली आहे. जर गोड biscuit हवे असतील तर अर्धा कप पिठी साखर घ्यायची, अदरवाईज 1/3 कप परफेक्ट आहे. आणि व्हिस्करने व्हिस्क करायचं, मी स्पॅच्युलानेच व्हिस्क केलेलं. म्हणजे तूप आणि साखर हलकं होईपर्यंत फेटायचं आणि एकाच दिशेने फेटायचं, उलटसुलट फेटायचं नाही. कमीत कमी 7 ते 10 मिनिटपर्यंत फेटायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा कप राजगिरा आटा घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धा कप शिंगाडा आटा घ्यायचा आहे. एक आटा नुसतं फक्त एक आटा घ्यायचा असेल तर तेवढं पण घेऊ शकता, नुसतं शिंगाडा आटा किंवा नुसतं राजगिरा आटा. पण 2 आटे जर घेतले म्हणजे 2 पिठं जर घेतले तर टेस्टमध्ये फरक पडेल. तर इथे कोणत्या चमच्याने इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे ते तुम्हाला सांगते आहे, कारण की जे मेजरिंग चमचे आहेत ना तर त्यामधले अर्धा चमचा नाही घ्यायचा, सर्वात छोटा चमचा असतो पाव चमचा, तर तो घ्यायचा आहे. पाव चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. जर मेजरिंग चमचे नसतील तर पोहे खाण्याच्या चमच्याने पाव पाव चमचा बेकिंग पावडर बेकिंग सोडा घ्यायचा आहे. अदरवाईज एकच बेकिंग पावडर असेल किंवा बेकिंग सोडा एकच प्रकारचं काहीतरी असेल तर त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची किंवा अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा, आणि हे दोन्हीही नसेल तर अर्धा चमचा इनो घालायचा. तर अशा प्रकारे मेजरमेंट मी सांगितलेलं आहे आणि हे पूर्णपणे मिक्स करायचं आहे. आणि मिक्स करत असताना जर यामध्ये तूप कमी पडलं असेल ना तर यामध्ये थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि अगदी थोडं थोडं घालायचं आहे. रूम टेम्परेचरचं दूध घालायचं आहे. दूध घेताना कोणतंही दूध घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं. गार असेल तर चालेल दूध, पण गरम दूध घालायचं नाही. आणि मिक्स करत असताना बाइंडिंग येईपर्यंत थोडं थोडं दूध घालायचं, एकदम दूध घालायचं नाही, अदरवाईज डो पातळ होऊ शकतो आणि biscuit बिघडू शकतात, म्हणून अगदी थोडं थोडं घालायचं. 1 टेबलस्पून किंवा 2 टेबलस्पून तुम्ही बघू शकता बाइंडिंग येईपर्यंत. किंवा तूप घेताना थोडंसं जास्ती तूप घ्यायचं, पाव कप घेतलं आहे तर त्या ठिकाणी थोडं पाव कपपेक्षा जास्ती घ्यायचं, म्हणजे दूध घालायची आवश्यकता पडणार नाही. तर अशा प्रकारे हा डो तयार करायचा आहे. आणि डो तयार झाल्यानंतर बटर पेपर, प्लास्टिक पेपर किंवा अशा प्रकारे मी ऑडी युनी रॅप घेतला आहे. हा रॅप बटर पेपरचं पण काम करतो, तर माझ्याकडे हा होता म्हणून मी हा घेतलेला. प्लास्टिक पेपर थोडा छोटा होता म्हणून मी तो घेतलेला नाही. आणि पेपरचा वापर केला पाहिजे असंही काही नाही, तुम्ही हे पेढ्याच्या आकाराचा पार्ट घेऊन तसे पण गोल गोल biscuit बनवू शकता, पण मला गोल बनवायचे नव्हते, माझ्या मुलाला थोडा स्क्वेअरचा आकार जास्ती आवडतो बिस्किटांमध्ये.
चौकोनी किंवा लांबट चौकोनी आकार यायला हवा म्हणून मी या रॅपरमध्ये रॅप करते आहे, म्हणजे याला चौकोनी आकार येईल बऱ्यापैकी. तर याला रॅप केल्यानंतर आहे ना फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये 5 मिनिटसाठी ठेवायचा आणि फ्रीजमध्ये 10 मिनिटसाठी ठेवायचं. म्हणजे जे मेल्ट झालेलं तूप असतं ना ते थोडं घट्ट होईल आणि चांगल्या आकारामध्ये हे biscuit कट होतील. जर तुम्हाला हे biscuit चौकोनी बनवायचे नसतील तर फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवण्याची काहीच आवश्यकता नाही. फटाफट पेढ्याच्या आकाराएवढे गोळे तयार करायचे आणि फटाफट गॅसवरती किंवा मायक्रोवेव्हमध्ये पटकन तयार होतात. तर एवढी झंझट करण्याची आवश्यकता नाही. मी हे रॅप केल्यानंतर याला फ्रीझरमध्ये ठेवलेलं 7 मिनिटपर्यंत आणि 7 मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडा त्याला कडकपणा येतो. जर तुम्ही हे पीठ नरम असताना याचे चौकोनी पार्ट करायला गेलेत ना तर हे पटापट तुटतात, हे बनत नाहीत बरोबर परफेक्ट. तर त्यासाठी याला फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं. तर अशा प्रकारे चांगल्या प्रकारे म्हणजे चांगल्या पद्धतीने कट होतात आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे कट झालेले आहेत. तर धारदार चाकू घ्यायचा, आरे असणारा चाकू घेतला तरी काही हरकत नाही, फक्त चाकूला धार असायला हवी, म्हणजे हे biscuit तुटणार नाहीत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक प्लीज लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं आणि यूट्यूब माझा व्हिडिओ फ्रंटला आणतो, तर त्यासाठी लाईक करायचं आहे. कॉमेंट पण करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या रेसिपीज हव्या आहेत ते मला कॉमेंट करून कळवू शकता. आणि अशा प्रकारे हे biscuit कट केल्यानंतर याच्या साईडच्या कडा थोड्याशा साईडला होतात ना, तर अशा प्रकारे हाताने किंवा चाकूने यांना व्यवस्थित लेवलमध्ये आणायचं, म्हणजे त्यांना चिकटवायच्या. त्या थोड्याशा साईडला होतात, कट होतात, कारण ते खुसखुशीत biscuit म्हणजे यामध्ये तूपच आहे फक्त जास्तीत जास्त, त्यामुळे हे साईडने थोडेसे तुटल्यासारखे होतात. जे साईडने कडा त्याच्या तुटलेल्या असतात ना, पार्ट तुटलेले असतात ना, ते त्याला हातानेच जोडायचे आहेत किंवा चाकूने त्याला लेवलमध्ये आणायचं आणि जास्ती प्रेस करायचं नाही. तर अशा प्रकारे चौकोनी biscuit कट केल्यानंतर यांना आपण आता अर्धे biscuit मायक्रोवेव्हमध्ये आणि अर्धे biscuit गॅसवरती बनवून दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला दोन्ही प्रकारचे biscuit बनवता येतील, दोन्ही प्रकारमध्ये biscuit तयार होताना दिसतील. तर अशा प्रकारे मी केक टीनच घेतलेला आहे. तर स्टीलची डिश असेल ना तर ती पण घेतली तरी चालेल, स्टीलची डिश, प्लेट किंवा ॲल्युमिनियमची डिश असेल तर ती पण घेतली तरी चालेल. आणि हे biscuit ठेवताना थोड्या थोड्या गॅपमध्ये ठेवायचे, कारण की हे थोडे फुगून तयार होतील, म्हणजे हे स्प्रेड होतील. तर त्यासाठी हे biscuit ठेवताना थोडे थोड्या अंतरामध्ये ठेवायचे. तर हे मी कुकरमध्ये ठेवणार आहे, कुकर किंवा कढईमध्ये पण बनवू शकता आणि हे मी मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहे. तर अशा प्रकारे हे biscuit ठेवायचे आहेत. थोडी थोडीच गॅप ठेवायची, एवढी गॅप ठेवायची नाही, पण जास्ती क्वांटिटीमध्ये biscuit नव्हते म्हणून मी एवढी गॅप ठेवलेली. केक टीनमध्ये जसे biscuit ठेवले तेवढीच गॅप ठेवायची आणि कुकरची रिंग काढायची. सिट्टी राहू दिली तरी काही हरकत नाही. biscuit कुकरमध्ये ठेवण्याच्या अगोदर गॅसची फ्लेम मोठी करून 3 मिनिटपर्यंत कुकर प्री हीट म्हणजेच गरम करायचा.
कुकरची रिंग काढून स्लो गॅसची फ्लेम करून 15 मिनिटसाठी याला बेक करायचं आहे. स्लो ठेवायची गॅसची फ्लेम, मीडियम किंवा हाय करायची नाही. आणि त्यानंतर मायक्रोवेव्हमध्ये ठेवताना 180 डिग्रीवर मी यावेळेस biscuit बनवलेले. तुम्ही व्हिडिओ झूम करून बघू शकता. कन्व्हेक्शन मोडवरती 180 डिग्रीवरती 10 मिनिटसाठी बेक करायचे आहेत आणि प्रीहीट करताना 2 मिनिट अगोदरच प्रीहीट करून ठेवायचा मायक्रोवेव्ह, म्हणजे टोटल 12 मिनिटसाठी कन्व्हेक्शन मोडवरती मायक्रोवेव्ह लावायचा आहे. तर 10 मिनिटमध्ये हे biscuit रेडी झालेले आणि परफेक्ट बनलेले. यावेळेस मी 180 डिग्रीवरती biscuit बनवून बघितलेले. जर तुम्हाला biscuit जास्ती डार्क नको असतील तर 160 डिग्रीवरती 18 मिनिटासाठी बेक करायचे आणि 170 डिग्रीवरती 14 मिनिटसाठी बेक करायचे. तर अशा प्रकारे मी बेकिंग टायमिंग सांगितलेलं आहे. अशा प्रकारे गॅसवरचे पण biscuit रेडी झालेले. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून 15 मिनिटसाठी बेक करायचे, 15 किंवा 16 मिनिटसाठी. तर खूपच सुंदर biscuit तयार झालेले. आणि biscuit रेडी झाल्यानंतर गरम असताना ते थोडे नरम वाटतील, पण गार होईपर्यंत वेट करायचा, कुरकुरीत बनतात. तर अशा प्रकारे खूपच छान खुसखुशीत biscuit तयार झालेले तुम्ही बघू शकता. ओळखायला पण येणार नाही गॅसवरचे biscuit आणि मायक्रोवेव्हमधले biscuit. तर तुम्ही बघू शकता, नोटीस करू शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, उपवासाचे biscuit. तर पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि मजेत राहा.